MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मनसेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब सय्यद यांच्या आंदोलनाची घेतली जिल्हाधिकारी कार्यालयाने दखल, सर्व समस्या सोडवण्याचं दिलं आश्वासन. शिरूर नगर परिषदेने प्रशासकीय कालावधीमध्ये केलेल्या कामांमध्ये अनियमितता असल्याचं मेहबूब सय्यद यांचा आरोप, पत्रकार परिषदेत खुलासा केला. मनसेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब जैनुद्दीन सय्यद यांनी शिरूर शहरातील विविध प्रश्नांबाबत दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे आमरण उपोषणाचं आयोजन केलं होतं. शिरूर नगर परिषद प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्षित केल्या जात असलेल्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर हे उपोषण करण्यात आलं होतं. मेहबूब सय्यद यांनी उपस्थित केलेल्या टपऱ्या व साहित्य चोरी प्रकरणी पुढील पंधरा दिवसात बैठक घेऊन पुराव्यांच्या आधारे योग्य ती कार्यवाही केली जाईल असं आश्वासन देण्यात आलं. यावेळी शिरोडकर फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र उर्फ बापू सानप, शिरूर प्रवासी संघाचे अनिल बांडे, मनसे संघटक अविनाश घोगरे, आदित्य मैळ अध्यक्ष शिरूर शहर मनसे, राजेंद्र महाजन, अण्णा लेंडे, दक्ष नागरिक रामभाऊ इंगळे उपस्थित होते.
नगरपालिकेच्या विविध प्रश्नासंदर्भात मनसेने जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं, त्याबाबत आपण शिरूरकर फाउंडेशनचे अध्यक्ष आहात, आपल्याला काय वाटतं या कारवाईविषयी?
मुळामध्ये शिरूर नगर परिषदेचा कारभार अत्यंत ढिसाळ आणि अनागोंदी कारभार आहे. शिरूर शहरातल्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, नागरिकांच्या समस्या आहे, कचरा आहे, वीज आहे, पाणी आहे, रस्ते आहे, फुटपाथवरचं अतिक्रमण आहे, अनेक समस्यांनी ग्रस्त असे शिरूरकर नागरिक आहेत. आणि एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय महबूबभाई सय्यद, त्यांचे सहकारी प्रवासी संघाचे अध्यक्ष अनिल तात्या बांडे आणि इतरांनी सर्वांनी मागील गेले अनेक वर्षापासून या शिरूर शहराच्या नागरिकांच्या हितासाठी अनेक वेळा उपोषणे, आंदोलने केली. त्याचाच भा एक भाग म्हणून दहा जूनपासून ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. त्या संदर्भात त्यांनी ज्या काही विविध मागण्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडल्या, त्यातील बऱ्याचशा मागण्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या समेत चर्चा झाल्यानंतर पुणे जिल्हा अधिकारी कार्यालयाचे नगरपालिका प्रशासनाचे जे प्रमुख आहेत, सहआयुक्त आहेत श्री व्यंकटेश दुर्वास यांनी बरोबर चर्चा करून आणि प्रीतम पाटील जे मुख्याधिकारी त्यांच्याशी समवेत चर्चा करून, सामूहिक चर्चा करून नव्याण्णव टक्के जवळजवळ मागण्या मान्य केलेल्या आहेत. आता ज्या काही मागण्या, विविध मागण्या काही अपूर्तता आहेत, तर त्यामध्ये सम समोर येऊन चर्चा करून त्या संदर्भात मार्ग काढला जाईल. मग त्यामध्ये घनकचरा व्यवस्थापन करणाऱ्या ठेकेदाराच्या संदर्भात असलेला करार असेल, टोरंटो गॅस पाईपलाईनचा करार असेल किंवा अन्य काही पोलिसांच्या समस्या असतील की त्यांना बंदोबस्त मिळत नाही आणि ह्या सगळ्या समस्यांचा विचार करून जिल्हाधिकारी प्रशासनाने आणि या संदर्भात ठोस कारवाई करण्याचं आश्वासन मनसेचे अध्यक्ष महबूबभाई सय्यद यांना दिलं. त्याबद्दल मी त्यांचे व्यक्तिशः आभार मानतो आणि नागरिकांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो.
सय्यद, मनसे पुणे जिल्हा उपाध्यक्ष. दहा जून दोन हजार पंचवीस पासून मी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषण करत होतो शिरूर शहरातील महत्त्वाच्या काही प्रश्नांवर, जे प्रश्न गेले दोन ते अडीच वर्षापासून प्रलंबित आहे. त्यामध्ये भंगार साहित्याची विल्हेवाट ती जवळजवळ तीस ते चाळीस लाख रुपयाची आहे. फुटपाथवर शिरूर शहरातील फुटपाथवर दिवसेंदिवस अतिक्रमण होत आहे. शहरातील पूररेषेमध्ये दोन ते तीन अडीच वर्षापासून मोठ्या प्रमाणात अतिक्रमणं झालेली आहेत. त्या त्याचबरोबर घनकचरा जो शहराचा मुख्य विषय आहे, ज्याची बिलं शास्त्रोक्त पद्धतीने न होता ती काढण्यात आलेली आहे. शहरात बेकायदेशीर पार्किंग मोठ्या प्रमाणात आहे. मोबाईल टावर्स उभे आहेत. नगरपालिकेच्या इमारतीमधून वीज चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्याचबरोबर शहरात आता कळीचा जो मुद्दा आहे श्वान म्हणजे कुत्रे, भटक्या कुत्र्यांचा, तो तोही लय महत्त्वाचा विषय होता. शहराचा जो एस टी पी प्लॅन्ट आहे मलनिसारण निसारण केंद्राचा, तोही दोन तीन वर्षापासून बंद होता. त्याचबरोबर आता जे टोरंटो गॅस कंपनी ती शहरामध्ये गॅस पाईपलाईन टाकत आहे, त्याबाबत असे महत्त्वाचे विषय ते घेऊन आम्ही दहा जून ते चौदा जूनपर्यंत चा चार दिवस आमरण उपोषण केलं. या उपोषण काळात माननीय नगरपालिका प्रशासनाचे आयुक्त दुर्वा साहेब, शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील, त्याचबरोबर नगर परिषदेतील प्रत्येक विभागाचे प्रमुख यांनी वेळोवेळी भेट देऊन या आंदोलनाचे विषय समजून घेतले आणि यातले महत्त्वाचे जे काही निर्णय घेण्यात आले त्यामध्ये घनकचरा आणि सफाई कामगाराची जी व्हायरल क्लिप झाली होती त्या क्लिपच्या अनुषंगाने स्वच्छता निरीक्षकांवर सक्तीच्या रजेवर पाठवण्याचा निर्णय झालेला आहे. एस टी पी प्लॅन्ट लवकरच चालू करण्याचा माननीय मुख्याधिकाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे. शहरात जे फुटपाथ आहे त्या फुटपाथावरील अतिक्रमणांवर पोलीस बंदोबस्त ज्या दिवशी त्यांना मिळेल त्या दिवशी ते काढण्याचा फायनल निर्णय त्यांनी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेला आहे, तोही झालेला आहे. घनकचऱ्याच्या बिलासंदर्भात जो करार आहे नगर परिषद आणि घनकचऱ्याचे व्यवस्थापक वाय व्ही शिंदे या कराराचा अभ्यास करून जो निर्णय दहा ते पंधरा दिवसात त्याच्यावर अभ्यास होईल आणि पंधरा दिवसानंतर वाय व्ही शिंदेच्या बिल बिलाच्या अनुषंगाने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होणार आहे.
खरं तर बर्गे हा गावाला तापदायक होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून ते याच ठिकाणी कामाला होता आणि सत्तेच्या वर्तुळात तो फिरत असायचा, त्याच्यामुळे त्याच्याविरुद्ध तक्रार करण्याचं धाडस देखील आजपर्यंत कुणी करत नव्हतं. परंतु म्हणतात ना, एखाद्याचा पापाचा घडा भरला तो भर इथंच फेडावा लागतो. त्या उक्तीप्रमाणे गेल्या दोन तीन वर्षामध्ये अनेक कारनामे प्रशासनाच्या लेवलवरती त्याची झालेली होती आणि ते सगळे पुरावे घेऊन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या समोर हे सगळं मांडलं, व्यंकटेश दुर्वा साहेबांच्या समोर मांडलं आणि मग त्याच्या आधारे त्याला सक्तीच्या रजेवर जाण्याचे पाठवण्याचे मुख्याधिकाऱ्यांना त्यांनी निर्देश दिले आणि तो सोमवारपासून सक्तीच्या रजेवरती जाईल.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.